हरवलेल्या मूकबधीर चिमुकला पोलीस, दुकानदार आणि शिक्षकांच्या तत्परतेने पालकांच्या ताब्यात. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला संपूर्ण शहर देशभक्तीच्या वातावरणात रंगले असताना एका 6 वर्षीय मूकबधीर बालकाच्या जीवनातील कठीण प्रसंगावर रात्री 10 वाजच्या सुमारास सुखद शेवट झाला. निमझरी नाक्यावर दिशाभूल आणि भेदरलेल्या अवस्थेत हा चिमुकला सापडला. निरागस डोळ्यांमध्ये भीती, चेहऱ्यावर असहायतेची छटा. बोलता न येणाऱ्या या लहानग्याकडे कुणाचेही लक्ष जात नव्हतं. मात्र त्याचवेळी बाबूजी शॉपचे मालक हर्षल अग्रवाल यांच्या नजरेला हा बालक दिसून आला. परिस्थिती ओळखून त्यांनी त्याला आपल्यासोबत घेऊन तात्काळ शिरपूर शहर पोलीस स्टेशन गाठले आणि शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यावर असलेले PSI Hemant Khairnar आणि ठाणे अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल अनिल जाधव यांनी बालकाबाबत माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला. मात्र काही धागेदोरे मिळाले नाहीत. त्यानंतर पोलिसांनी परिसरातील मूकबधीर शाळांशी संपर्क साधला. या प्रयत्नात मूकबधीर शाळेचे शिक्षक आशिष गजानन भावे यांनी मुलाची ओळख पटवून दिली आणि पालक निलेश शिवाजी पाटील यांना कळवण्यात आले आणि काही वेळातच पोलीस स्टेशनमध्ये भावनिक क्षण पाहायला मिळाला. चिमुकल्याला पाहताच वडिलांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले, तर बालकही वडिलांच्या कुशीत शांत झाला. या घटनेतून पोलीस, नागरिक व शिक्षकांच्या संवेदनशीलतेचे आणि मानवी मूल्यांचे दर्शन घडले. त्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हरवलेल्या चिमुकल्याला घरी परतण्याचा मार्ग मिळाला आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला त्यालाही स्वातंत्र्याची गोड अनुभूती मिळाली.